नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्हॉट्सअपवर मॅसेज करून विवाहित प्रेयसीला भेटायचं फायनल केलं आणि नवऱ्याने तोच मॅसेज वाचला आणि क्षणात घरातलं वातावरण बदललं. पतीने बायकोच्या आईवडिलांना बोलावून घेतलं आणि मुलीचा पडद्यामागचा असणारा कारनामा दाखवला. सासऱ्याचाही संयम सुटला आणि जावाई, सासरा आणि मेहुण्याने मिळून प्रियकर असणाऱ्या माऊलीचा शेवट करायचा कट शिजवला. माऊली गिरी या 19 वर्षीय तरुणाचे गावातीलच असणाऱ्या सतीश जगताप, राहणार पांढरेवाडी, याच्या मुलीसोबत दहावीपासूनच अफेअर सुरू होतं. पण जात आडवी आली आणि सतीश जगताप यांनी आपल्या मुलीचं लग्न दुसरीकडे करून दिलं. लग्नानंतर ही माऊली आणि त्याची प्रेयसी भेटू लागले. सोशल मीडियावरून चॅटिंग देखील करत होते आणि अचानक प्रेयसीच्या नवऱ्याने तिचा व्हॉट्सअप चेक केला आणि त्याला भेटायचा मेसेज दिसला. त्याने लगेच सासऱ्याला बोलावले आणि इथेच जावाई, सासरा आणि मेहुण्याने मिळून माऊलीच्या जीवनाचा शेवट करायचं निश्चित केलं. 3 मार्च 2025 सोमवार रोजी माऊली बाबासाहेब गिरी, वय 19, राहणार दुधोडी, तालुका भूम, याला पांढरेवाडीला बोलावून घेण्यात आलं. त्याला वाटलं की आता प्रेयसीसोबत आपली भेट होईल, पण तिथं नवरा आणि सासऱ्याच्या रूपात यमदूत भेटेल आणि आपल्या जीवनाचा शेवट होईल याची त्याला कल्पनाच आली नाही. येड्या प्रेमाचा येडा विश्वास आणि तोही गेला. त्याला घरातील एका खोलीत घेऊन दार बंद करण्यात आलं. त्याचे कपडे काढून त्याला नग्न करून लोखंडी सळई, लाकडी दांडक्याने त्याला इतकं बेदम मारलं की त्याचा जीव गेला, म्हणून त्याला पांढरेवाडी ते कोकणे वस्तीच्या शिवारात आणून टाकलं. गावातील काही लोकांनी या घटनेची खबर माऊलीचे वडील बाबासाहेब गिरी यांना दिली. त्यांनी लगेच घटनास्थळ गाठून त्याला जखमी अवस्थेत त्याला भूमच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. परंतु त्याची गंभीर अवस्था बघून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूरला जाण्यास सांगितलं. सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये मागील 14 दिवसापासून माऊली जीवन मृत्यूशी झुंज देत होता. मात्र आज त्याची ही झुंज अपयशी ठरली आहे. काल सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्याची प्राणज्योत मालवली. देवसुद्धा गुन्हेगाराप्रमाणेच किती निर्दयी असतो याचं हे एक उदाहरण आहे. कारण मागील 5 वर्षापूर्वी याच माऊलीच्या मोठ्या भावाने गळफास घेत आपले जीवन संपवले होते. तर आज एकुलत्या एक मुलाचा देखील छळ करत निर्घृण खून केला आहे. पोलिसांनी नवरा, सासरा आणि मेहुणा या तिघांनाही अटक केली आहे, तर आणखी 4 आरोपी फरार आहेत.